नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. मित्रांनो, भरपूर लाभार्थ्यांचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, काही लाभार्थ्यांचे हे अप्रूव्ह करण्यात आलेले आहेत. ते रिजेक्ट कोणत्या कारणास्तव झालेले आहेत हे लाभार्थ्यांना अजूनही माहीत नाही, कारण त्यांनी अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म भरलेला आहे किंवा नारी शक्ती दूत ॲपवरती हा फॉर्म भरलेला गेलेला आहे. त्यांना SMSद्वारे त्या ठिकाणी आपला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे असा मेसेज त्या ठिकाणी आलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला असा मेसेज आलेला असेल रिजेक्टचा, तर आपण आपल्या नारी शक्ती ॲपमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण आपलं स्टेटस त्या ठिकाणी चेक करायचे किंवा अंगणवाडी सेविकेकडे जर फॉर्म भरलेला असेल, आपण ऑफलाईन पद्धतीने अंगणवाडी सेविकेकडे जर तो फॉर्म दिलेला असेल तर आपण अंगणवाडी सेविकेकडे जाऊन आपलं स्टेटस त्या ठिकाणी चेक करून घ्यायचे. तर त्या स्टेटसमध्ये आपण जर मराठीत फॉर्म भरलेला असेल तर तो त्या ठिकाणी रिजेक्ट केला गेलेला आहे किंवा कागदपत्रामध्ये काही त्रुटी आढळल्या असतील तर त्या ठिकाणी फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. म्हणजे आधार कार्ड असेल, रेशनिंग कार्ड असेल, त्याची जर एकच साईट त्या ठिकाणी अपलोड करण्यात आली असेल तरीसुद्धा हा आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस आपलं स्टेटस चेक करणार आहात त्यावेळेसच आपल्याला समजणार आहे की आपला फॉर्म कोणत्या कारणास्तव हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे. कागदपत्रासंदर्भात जर रिजेक्ट केला असेल तर ते कागदपत्र आपल्याला पुन्हा व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे किंवा फॉर्म मराठीत भरलेला गेला असेल तर तो त्या ठिकाणी इंग्रजीमध्ये भरायचा आहे. काही लाभार्थ्यांचे मराठीचे फॉर्मसुद्धा त्या ठिकाणी अप्रूव्ह करण्यात आलेले आहे, पण मराठीचे फॉर्म हे रिजेक्ट केले जाणार आहे असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आता पुणे जिल्ह्याची पडताळणी ही चालू आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जे आता ॲप नारी शक्ती जे ॲप आहे ते आता ओपन होत नाही किंवा लवकर दिवसभरासाठी ते त्या ठिकाणी सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ओपन होत नाही. त्यामुळे लाभार्थ्यांना आपला फॉर्म रिजेक्ट झाला तो कशामुळे झाला हे त्या ठिकाणी समजत नाही. तर ज्यावेळेस संध्याकाळी 12 नंतर नारीशक्ती ॲप हे चांगल्या पद्धतीने ओपन होतं त्या ठिकाणी ते आपण ओपन करून आपलं स्टेटस त्या ठिकाणी चेक करायचं आहे आणि चेक केल्यानंतर जो काही प्रॉब्लेम असेल तो त्या ठिकाणी आपण दुरुस्त करून फॉर्म परत सबमिट करायचा आहे. कारण आपण फॉर्म भरल्यानंतर सबमिट टू पेंडिंगसाठी हा ऑप्शन आपल्याला येतो. त्यानंतर आपला फॉर्म हा रिव्ह्यूमध्ये जातो. रिव्ह्यूमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची छाननी त्या ठिकाणी केली जाते. त्यानंतर आपला फॉर्म हा एकतर पेंडिंगमधून रिव्ह्यूमधून रिव्ह्यूनंतर एकतर अप्रूव्ह होईल किंवा रिजेक्ट होईल, पण रिजेक्ट कोणत्या कारणास्तव झालेला असेल त्या ठिकाणी तो आपल्या स्टेटसला त्या ठिकाणी दिसणार आहेत. त्यानंतर आपण जर फॉर्म नारीशक्ती ॲपवरती भरलेला असेल तर आपल्याला वेबसाईटवरती स्टेटस दिसणार नाही, त्यावरती आपण चेक करू नका. किंवा आपण एकदा नारीशक्ती ॲपवरती फॉर्म भरलेला असेल तर तो न्यू आता साईट लॉन्च झाली त्यावरती परत भरू नका.
म्हणजे साईटवरती फॉर्म भरला असेल तर त्याचं स्टेटस तुम्हाला साईटवर पाहावं लागेल, वेबसाईटवरतीच. आणि नारीशक्ती ॲपवरती जर भरला असेल फॉर्म तर नारीशक्ती ॲपवरतीच आपल्याला ते त्या ठिकाणी स्टेटस दिसणार आहे. आणि अंगणवाडी सेविकेकडे जर भरलेला असेल तर आपण अंगणवाडी सेविकेकडे जाऊन त्या ठिकाणी आपलं स्टेटस त्या ठिकाणी चेक करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण आपलं स्टेटस त्या ठिकाणी चेक करून घ्या ॲपवरती, वेबसाईटवरती. आणि जर त्या ठिकाणी रिजेक्ट झाला असेल, कोणत्या कारणास्तव झाला असेल, तो त्या ठिकाणी कागदपत्र अपलोड करून आपण आपला फॉर्म परत त्या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यामुळे जर फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर काळजीचं कोणतंही कारण नाही, त्यामुळे घाबरून जाऊ नका. आपला फॉर्म परतसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करता येणार आहे. अशी महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.